अहिल्यानगर पी एम श्री केंद्रीय विद्यालय क्रमांक एक मध्ये भारत है हम प्रश्नमंजुषा स्पर्धा. भारत सरकारच्या शिक्षण मंत्रालयाद्वारे आयोजित परीक्षा पे चर्चा उपक्रमाच्या आठव्या संस्करणाअंतर्गत अहिल्यानगर येथील पी एम श्री केंद्रीय विद्यालय क्रमांक एक मध्ये भारत है हम प्रश्नमंजुषा स्पर्धेचे यशस्वी आयोजन झाले. यामध्ये दहा शाळातील शंभर विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. सहभागींना स्वातंत्र्य सेनानींवर आधारित लघुपट दाखवून प्रश्नपत्र वितरित करण्यात आले. बारा विद्यार्थ्यांना समान गुण मिळाल्याने टाय ब्रेकर क्विजद्वारे चार विजेते निवडण्यात आले. विजेत्यांना पुरस्कार व एक्झाम वॉरियर्स पुस्तक भेट देण्यात आले. प्राचार्या श्रीमती पूजांनी परीक्षा तणावमुक्त ठेवून आनंदी वातावरणात साजरी करण्याचे महत्त्व सांगितले. उप उपस्थित शिक्षक व पालकांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या या उपक्रमाबद्दल कृतज्ञता व्यक्त केली.
मी मृदुला नगरकर, केंद्रीय विद्यालय अहमदनगरची शिक्षिका, प्राथमिक शिक्षिका. आज प्रा प परीक्षा पे चर्चा या विषयावर आमच्या शाळेमध्ये मोठा कार्यक्रम झाला आणि तो इतका सुंदर झाला की लाईव्ह टेलिकास्ट असल्यामुळे लाखो मुलांनी याचा आनंद घेतला. आणि आमचे जे नरेंद्र मोदीजी प्रधानमंत्री आहेत त्यांनी इतकं सुंदर मुलांना मोटिवेट केलं आणि हेही सांगितलं की परीक्षा हे तणाव नाही आहे, ही फोबिया नाही आहे, ही भीती नाही आहे, पण आपल्याला पुढे जाण्याचा एक मार्ग आहे. आणि त्याच्यामुळे मुलांनी याच्यामध्ये इतक्या आनंदाने भाग घेतला आणि त्यांनी आपले प्रश्न त्यांच्यासमोर मांडले तर त्याचे पण उत्तरं त्यांनी इतके समाधानकारक दिले की प्रत्येक मूल ते आनंदाने परीक्षेसाठी तयार होत गेलं. आणि त्यांचं या भाषणामुळे त्यांचं भविष्यसुद्धा उज्ज्वल होईल. भीती न असल्यामुळे त्यांचे पालक, शिक्षक आणि मुलं हे तिघही बिना तणावनी परीक्षा देऊन देऊन बाहेर येतील. आणि परीक्षा ही परीक्षा नसून हे एक मोटिवेशन आहे पुढे जाण्यासाठी. त्यांनी त्यांचं शिक्षण सोपं, परीक्षा सोपी आणि अभ्यास करण्याचं जी पद्धत आहे ती पण सोपी झाली. आणि इतकं आनंदाने मुलांनी याचा प्रतिसाद दिला की पूर्ण देशभरच्या मुलांनी याच्यामध्ये भाग घेतला आणि पालकांनी पण याच्यात भाग घेऊन नरेंद्र मोदींचे आभार मानले आहेत की त्यांनी इतकं छान प्रत्येक पोराला मोटिवेशन, आणि हे दरवर्षी ते देतात आणि दरवर्षी आपला आशीर्वाद देतात. धन्यवाद.
नमस्कार, मी Ujjwal Aware, P G T English, P M Shri केंद्रीय विद्यालय क्रमांक एक, अहिल्यानगर, अहमदनगर. आज तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आमच्या इथे परीक्षा पे चर्चा याच्या अंतर्गत आठव्या पर्वाच्या अंतर्गत एक क्वीज कॉम्पिटिशन, प्रश्नोत्तरी प्रश्न.
प्रश्नमंजुषा परी परीक्षा आयोजित करण्यात आली. याच्यामध्ये आमच्या शाळेच्या व्यतिरिक्त नऊ अन्य शाळांनी भाग घेतला आणि शंभर मुलं या परीक्षेसाठी उपस्थित होते. आणि आमचे प्रयत्न जे आहेत ते बरेच दिवसापासून सुरू होते. त्यामुळे सगळ्या शाळांकडून, सगळ्या विद्यार्थ्यांकडून खूप चांगला प्रतिसाद या परीक्षा पे चर्चाच्या प्रश्नमंजुषा जी आहे त्याच्या प्रतियोगितेला मिळालेला आहे. आमच्या प्राचार्य श्रीमती पूजा मॅडम, माझे सर्व सहकारी या सर्वांच्या वतीने हा कार्यक्रम जो आहे तो अत्यंत सफल झालेला आहे. आणि या सगळ्यांचं श्रेय जे आहे ते आमच्या प्राचार्य मॅडम जे आहे त्यांच्या मार्गदर्शनाला आणि आमच्या सहकाऱ्यांनी जे अतूट प्रयत्न केलेले आहेत त्यांच्या प्रयत्नांना आणि सहकार्याला जाते. येणाऱ्या काळातही आम आमचे जे परीक्षा पे चर्चाचे जे कुठलेही कार्यक्रम येतील त्याच्यासाठी आम्ही निष्ठेने काम करून जास्तीत जास्त मुलांपर्यंत आमचे आदरणीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदीजी जे आहे त्यांचा संदेश आणि मुलांना ते किती चांगल्या प्रकारे परीक्षेच्या आधी अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात परीक्षा देण्यासाठी तयार करतात ही फारच कौतुकास्पद बा बाब आहे. आम्हीही शिक्षक जे आहे त्या दृष्टीने प्रयत्न करतोच आहे.
ओके.
नमस्कार, सारिका बेरड, कें पी एम श्री केंद्रीय विद्यालय क्रमांक एक, अहिल्यानगर. आज आमच्या शाळेमध्ये परीक्षा पे चर्चा ह्याच्या आठव्या पर्वाच्या अंतर्गत प्रश्नमंजुषाचं आयोजन केलं गेलं. त्यामध्ये शंभर विद्यार्थ्यांनी भाग घेतला, ज्याच्यामध्ये चार विद्यार्थ्यांना पारितोषिक देण्यात आले. ह्या परीक्षा पे चर्चा ह्या उपक्रमाच्या अंतर्गत मुलांचं जे मानसिक दडपण आहे, त्यांच्यावरचं मानसिक दडपण कमी करण्यास हा उपक्रम पुरेपूर फायदेशीर आहे आणि शिक्षकांनाही त्याचा भरपूर लाभ होत आहे. ह्या उपक्रम सुरू केल्याबद्दल पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांची मी विशेष आभार व्यक्त करते आणि हा उपक्रम असाच पुढेही चालू ठेवावा अशी त्यांना विनंती करते. धन्यवाद.
सुप्रभात सभी को. आज पुनः इस विद्यालय को ये गौरव की अनुभूति हो रही है बताते हुए कि इस सत्र में भी पीपीसी दो हज़ार पच्चीस के लिए इस विद्यालय का चुनाव किया गया है. मैं तहे दिल से केंद्रीय विद्यालय संगठन तथा हमारे प्रधानमंत्री श्री मोदी जी का धन्यवाद अदा करती हूँ, जो इन बच्चों के लिए एक नई मुहिम उन्होंने शुरू की है और सभी बच्चों ने आज बढ़ चढ़ के इस पीपीसी क्विज कंपटीशन में पार्टिसिपेट किया है. सभी जिलों से, जेएनवी से, केंद्रीय विद्यालय से, सीबीएसई स्कूल से इस विद्यालय में आज सौ बच्चे आए हैं और उन्होंने बहुत अच्छे से पांचों एपिसोड देखकर अपनी क्विज को बहुत बेहतर तरीके से उन्होंने प्रेजेंटेशन दिया है. और हमें उम्मीद है कि इसके पीछे जो उद्देश्य है एग्ज़ाम वॉरियर के पीछे, ताकि बच्चों को उनकी परीक्षा के लिए तैयार किया जा सके, उसका भरपूर आनंद लेते हुए इन बच्चों ने इस मुहिम को पूरा किया है. धन्यवाद.
ओके.
नमस्कार, मी अक्षता संजय बरबडे, अहमदनगर एज्युकेशन सोसायटीचे भिंगार हायस्कूल भिंगार या शाळेची विद्यार्थिनी. मी दहावी अ मध्ये शिकत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे परीक्षा पे चर्चा हे ॲप आम्ही सर्वांनी डाउनलोड केले आहे. हे ॲपमध्ये आपल्याला तणावमुक्त वातावरणात पेपर कसा लिहावा याबद्दल मार्गदर्शन केले आहे. हे ॲप आम्ही सर्वांनी डाउनलोड केले आहे आणि हे ॲप डाउनलोड केल्यामुळे आपल्याला परीक्षा अ, सोप्या मार्गाने अ, कसा पेपर लिहावा याबद्दल आपल्याला मार्गदर्शन मिळते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे हे ॲप अतिशय सुंदर आहे. ह्या ॲपमार्फत आपल्याला परीक्षा लिहिण्यास मार्ग परीक्षेचं पेपर लिहिण्यास आपल्याला अतिशय उत्तम प्रकारे मार्गदर्शन केले आहे. धन्यवाद.
ओके.
सुप्रभात, मेरा नाम गौरव विजय घोलप है. मैं पी एम श्री केंद्रीय विद्यालय क्रमांक एक का छात्र हूँ. आज इस केंद्रीय विद्यालय में एक क्विज़ आयोजित किया गया, जिसमें भारत से जुड़े स्वतंत्रता सेनानियों के बारे में बहुत कुछ जानने को मिला. मैं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी का आभारी हूँ कि वह हर वर्ष परीक्षा पे चर्चा आयोजित करते हैं. इससे हमें परीक्षा से जुड़ी कई सारी समस्याओं का समाधान मिलता है. धन्यवाद.
ओके.
सुप्रभात, मेरा नाम ओम भगवंत थोरात है. मैं आज यहाँ पे क्विज़ देने आया था परीक्षा पे चर्चा पे. मैं अपने स्कूल आर्मी पब्लिक स्कूल को यहाँ पे रिप्रेजेंट कर करने आया था. आज मैंने यहाँ पे क्विज़ दी जो कि एक रिवोल्यूशन पे थी. इससे मुझे काफ़ी ज़्यादा एक्सपोजर मिला है और मुझे काफ़ी नई चीज़ें सीखने को मिली है. मैं काफ़ी आभारी हूँ हमारे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी जी का कि वो ऐसे कई उपक्रम चला रहे हैं कि जिस जिनकी वजह से विद्यार्थियों का भला हो रहा है और उन्हें अपने शिक्षण में काफ़ी मदद मिल रही है. धन्यवाद.